नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि I hope तुम्ही ब्लॉग एन्जॉय करत असाल. तर एन्जॉय करत असाल तर नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटत आहेत, काय चुकतं आहे ते नक्की सांगा, कमेंट करा. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या परिसराचा एक फेरफटका मारून आणणार आहे. आता म्हणाल की हे काय फेरफटका फेरफटका सांगतोय, काहीतरी नवीन दाखव. मित्रांनो, मला काय सुचत नव्हतं काय करू, तर ब्लॉग तर चालू केला आहे, तर म्हटलं एक फेरफटकाच मारून येऊया आणि आपला ब्लॉग पण होऊन जाईल. तर मी आता दुकानात आहे, थोड्या वेळाने खाली घरी जाईन, खातो काहीतरी आणि मग आपण निघूया.
1 hour later.
तर मित्रांनो, आपण आता निघालो आहे. असा एक फेरफटका मारून येऊया आणि तुम्हाला मी आमची बाग पण दाखवतो. मी आता आमच्या बागेत आहे, जसं की तुम्ही बघू शकता हे आमची बाग आहे, खालपर्यंत आहे. मित्रांनो, हे आमचं घर आहे आणि या साईडला सगळी वाडी आहे वरपर्यंत. आमची विहीर, जुन्या काळातली विहीर, हे बघा. तर आमचा पहिला रहाट असायचा आणि इथे मेन पण आहे सापाचं, तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, हे बघा. तर मित्रांनो, मी आता आलो आहे, हे बघू शकता तुम्ही. मी छोटीशी शेती केलेली आहे, मुळ्याची भाजी लावलेली आहे आम्ही. आणि इकडे ह्या साईडला आपली पाल्याची भाजी आहे आणि हा आम्ही रहाट बनवलेला आहे. आमच्या वरच्या विहिरीचा एक एक्झाम्पल देतो, वरती गेलो ना की तुम्हाला सांगतो नक्की की कसं काय असतं ते. कारण मी जसं की तुम्हाला मी खाली सांगितलं की जो रहाट असतो ना त्याच्यासाठी एक पाट बनवला जातो. तो बघा, हा पाट आहे तो. पाटाला जे बादल्या बांधलेल्या असतात ना त्याच्यातनं जे पाणी येतं ना ते ह्या पाटात पडलं जातं आणि इथून मग ते हौदात पडलं जातं. मग इथे आमचा पहिला जुना हौद होता, त्याच्यात पाणी साठवून ठेवायचो. आणि इथे देखील आमचा पहिला जुना रहाट होता आणि आता मशीन आले. आणि हे बघू शकता केवढं खोल आहे ते. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या काजूच्या बागेत, हे बघू शकता. आणि काय काय यांना मोरसुद्धा आला आहे, हे बघू शकता तुम्ही. एक 5-6 झाड आहेत अशी ज्यांना मोर आला आहे. मित्रांनो, लहानपणी आम्ही ते क्रिकेट खेळायचो. या पोरा म्हणजे हे सगळं सपाट असायचं तेव्हा खूप मजा यायची. आता तुम्हाला आमची नदी पण दाखवतो आणि आपल्याला त्या ब्रिजवर जायचं आहे. तुम्हाला दिसतोय का माहीत नाही, हा बघा ब्रिज. चला जाऊया. नाही ना, रान एवढं वाढलंय ना. आणि मित्रांनो, तुम्हाला एक दाखवतो झाड, हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतंय का माहीत नाही. हे बघा, हे फुलं आलेत ना, ह्या झाडाला म्हणतात आमच्याकडे लाजाळू. तर ह्याला लाजाळू का म्हणतात, कारण ह्याला जर तुम्ही या झाडाला जर तुम्ही पाय लावलात ना तर ते लगेच म्हणजे मिटतं. मला डेमो देतो एक, हे त्याचं पान आहे. आता बघा, हात लावल्यावर ते लगेच बंद होईल.
बघितलं म्हणून त्याला लाजाळू असं म्हणतात आमच्याकडे. ह्या साईडला खाली आमची नदी आहे. अम्माजी नमस्कार. तर चला पुढे जाऊया थोडा. अम्माजी, सेकंड अम्माजी आणि बगळोबा. तर मित्रांनो, ही आमची नदी आहे, हे बघू शकता तुम्ही. आता पाणी कमी झालं आहे, कारण वाहतं पाणी असल्यामुळे ही मार्चच्या आसपास सगळे आटून जाते आणि सगळी दगडी दगडी दिसतात. म्हणून चला पुढे जाऊया, मी तुम्हाला अजून थोडंसं दाखवतो आणि मग तुम्हाला आमच्या तळ्यावर देखील घेऊन जातो. आमचं एक तळं आहे मोठंसं, ते पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या ब्रिजवर, आमचा ब्रिज. आणि आपण आता मगाशी तिथं होतो खाली आणि आता आपण वरती आलो आहे, बघू शकता. आणि ही आपली नदी. आता मी तुम्हाला तळ्यावर घेऊन जातो, तळं दाखवतो तुम्हाला आमचं. तर मित्रांनो, आपण आता आलो आहे तळ्याजवळ आणि हे बघू शकता आमचं तळं खूप मोठं आहे असं. आणि मित्रांनो, पावसात तर हे फुल फुल भरलेलं असतं, तुम्हाला दाखवतो मी आता. जसं की तुम्ही पाहू शकता, जी आता ही जी लाल माती दिसते ना, तेवढं कट्टुकट भरलेलं असतं पाणी. आता थोडं कमी झालं आहे ना, भरपूरसे बगळे बसलेत. एक मिनिट तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, भरपूरसे बगळे बसलेत आणि थोडेसे त्या झाडावर आहेत. मित्रांनो, कसं वाटतं आमचं तळं नक्की सांगा. तर मित्रांनो, आता घरी जाऊया, कारण भरपूर वाजलेत आणि ऊन पण भरपूर झालं आहे, 12:30च्या वरती झालेत. तर आता घरी जाऊया. आणि एवढाच होता <laughs> व्लॉग. तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा, कमेंट करा आणि बस चला भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.